अहमदनगर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधात पोलिसांची मोठी कारवाई. विना नंबरच्या टेम्पोतून चक्क 49 लाख रुपयांचा गांजा हस्तगत. दोन गांजा तस्करांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. तर आणखीनही बडे मासे गळाला लागण्याची शक्यता. राहता पोलिसांच्या मोठ्या कारवाईनं अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांचे दणाणले धाबे. राज्यात प्रतिबंधित अंमली पदार्थांच्या विरोधात अहमदनगर पोलिसांच्या वतीनं कडक धोरण राबवण्यात येत आहे. पोलीस ॲक्शन मोडवर असले तरी कुठल्या ना कुठल्या छुप्या मार्गाने या अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी नवनवीन शक्कल हे तस्कर लावत असतात. अशाच 449 किलो गांजाने भरलेला विना नंबरचा एक टेम्पो राहता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. राहता शहरात गुड मॉर्निंग पथक गस्त घालत असताना त्यांना हा विना नंबरचा टेम्पो दिसून आला. चालकाकडे अधिक चौकशी केली तर पोलिसांना त्याच्या उत्तरात संशय निर्माण झाल्यानं त्यांनी तो टेम्पो राहता पोलीस स्टेशनमध्ये आणला. टेम्पोची झाडाझडती घेत खोलून बघितलं तर त्या चक्क गांजांची मोठमोठी पॅकेट मिळून आली. यावेळी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान काकड यांनी वरिष्ठांना सदरची कल्पना देत याचा पंचनामा आणि मोजमाप केलं तर चक्क 449 किलो 790 ग्रॅम गांजा मिळून आलाय, ज्याची बाजारभावाने किंमत 49,97,000 रुपये असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी गांजा आणि टेम्पो असा एकूण 50,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोन गांजा तस्करांना अटक केली आहे.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत 5:45 वाजताच्या सुमारास आपली गुड मॉर्निंग पथकाची गाडी जेव्हा गस्त घालत होती, त्यामध्ये सहाय्यक फौजदार काकड आणि पोलीस नाईक गडाख हे दोघे आपले कर्मचारी होते. तर त्यांना एक विना नंबरचा टेम्पो शाही मस्जिद चौक इथे फिरताना आढळून आला. त्यांनी नंबर प्लेट नसल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्या त्या गाडीत जे दोघे होते त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. या दोघांची नावे आहेत राहुल आरणे आणि सचिन पवार. तर याच्यानंतर आपण तो टेम्पो आणून पोलीस स्टेशनला आणून पाहिला असता त्याच्यामध्ये आपल्याला गांजा सदृश पदार्थ मिळून आला. तर त्याच्यानंतर आपण तो गाडी जप्त केलेला आहे. एकूण गांजा आपल्याला 44 किलो 449 किलो 790 ग्रॅम गांजा मिळालेला आहे. गांजाची किंमत 44,97,000 असून 2 मोबाईल आपण जप्त केलेला आहेत. त्याच्यातून आपल्याला त्यांचे काही संदेश भेटलेला आहे. त्याच्यावरून आपण पुढील आरोपींचा शोध घेत आहोत. तसेच टेम्पोची किंमत लावून पूर्ण आपण जप्त मुद्देमालाची किंमत 50,27,000 झालेली आहे.
पोलिसांनी केलेल्या या कारवाईत शिर्डीचे नव्याने रुजू झालेले DYSP Shirish Vamane आणि राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान काकड यांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. तर या प्रकरणी राहता शहरातील दोघांना अटक करण्यात आली असून आणखी कोण कोण यामध्ये सहभागी आहेत याचा देखील खुलासा होणं गरजेचं आहे.
नेमकं हा गांजा राहता शहरात कोठून आणला जात होता, कशा पद्धतीने त्याची विक्री केली जाणार होते, याचा सखोल तपास पोलिसांकडून झाल्यास मोठमोठे मासे गळाला लागण्याची शक्यता राहता तालुक्यात वर्तवली जाते. सध्या ताब्यात असलेले दोन्ही आरोपी गांजा तस्करीतील प्यादे असून गांजा तस्करीतील वजीर मोकाट असल्याचं बोललं जात आहे. तेव्हा यांच्यापर्यंत पोहोचण्याचं मोठं आव्हान राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान काकड यांच्या समोर उभं ठाकलंय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 तास, राहता.